6 वर्षाच्या निष्क्रियतेला कंटाळून DYFI संघटनेचा पूर्णा नगरपालिकेत कचरा टाकून व निवेदनं फेकून आंदोलन. पूर्णा शहरातील नागरिकांना घाणीच्या साम्राज्यात राहावं लागत आहे. मागील जवळपास 6 वर्षापासून Democratic Youth Federation of India DYFI या युवा संघटनेकडून वारंवार निवेदने, आंदोलने आणि पाठपुरावा करूनही नगर परिषदेने कचरा व नाल्यांच्या समस्येकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात DYFI चे राज्य सहसचिव तथा जिल्हा सचिव नसीर शेख यांनी 25 सप्टेंबर रोजी थेट नगर परिषद कार्यालयात कचरा व नाल्यातील गाळ नेऊन टाकत पाठपुराव्याचे निवेदन फेकून तीव्र निषेध नोंदवला आहे. मागील 5-6 वर्षापासून फक्त तात्पुरते आणि काही मर्यादित ठिकाणीच साफसफाई करण्यात आली. मात्र शहरातील शाळांचे परिसर, धार्मिक स्थळे, सार्वजनिक ठिकाणे, गल्लीबोळ या सर्व ठिकाणी कचऱ्यांचे प्रचंड ढिगारे जमा झाले आहेत. नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ होत असताना प्रशासनाने गांभीर्याने पावले उचलली नाहीत. यामुळेच नसीर शेख यांनी 19 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी आणि नगरपालिका मुख्याधिकारी यांना इशारा देत 25 सप्टेंबरला कचरा नगरपालिकेत टाकणार असल्याचे सांगितले होते. इशारा पूर्ण करत त्यांनी नगर परिषदेतच कचरा टाकून यावेळी आंदोलन केलंय. प्रशासकीय अधिकारी मुंतजीब खान यांना जाब विचारण्यात आला. नगर परिषदेतील शासकीय सफाई कर्मचारी किती, कंत्राटी कर्मचारी किती, कंत्राट किती रकमेचे आहे, घंटागाड्या व आवश्यक साधन सामग्री किती आहेत, त्यापैकी किती साधने बिघडलेली आहेत आणि शहरातील कचऱ्याची समस्या कायमची सोडवण्यासाठी कोणती ठोस उपाययोजना करणार, अशा मुद्द्यांवर तपशीलवार लेखी उत्तर द्यावे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. मुंतजीब खान यांनी यावर प्रतिसाद देताना आज किंवा उद्यापर्यंत लेखी स्वरूपात संपूर्ण माहिती देण्याचे आश्वासन दिलंय. मात्र पुढील मंगळवारपर्यंत कचऱ्याचा प्रश्न निकाली न लागल्यास बुधवारपासून दिसेल तिथे तिथला कचरा नगर परिषदेत आणून टाकला जाईल, असा कठोर इशारा नसीर शेख व इतर आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या आंदोलनाच्या वेळी पूर्णा शहरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. नगर परिषदेच्या निष्क्रिय विरुद्ध केलेल्या या थेट कारवाईमुळे पूर्णा शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांच्या आरोग्याशी होत असलेल्या या थट्टेला आता आंदोलकांनी चांगलेच आव्हान दिलंय. पुढील काही दिवसात नगर परिषदेची खरी कसोटी लागणार आहे.
आम्ही नगरपालिका पूर्णा जे आहे या ठिकाणी आज कचरा टाकण्याचा इशारा देऊन आज कचरा टाकण्यासाठी इथे आलेलो होतो. ॲक्च्युली मागच्या 5-6 वर्षापासून Democratic Youth Federation of India या युवा संघटनेकडनं आम्ही सतत या इथली जे कचऱ्याची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे, त्या संदर्भाने पत्रव्यवहार केले आहेत, आंदोलनंसुद्धा केलेली आहेत. आत्ताही 8 दिवसापासून आम्ही सतत पाठपुरावा करत होतो की शहरातल्या कचऱ्याची समस्या सोडवा, पण त्याला म्हणावं तसं गांभीर्याने घेतलं नाही. आज आंदोलनाचा दिवस असल्यामुळं थोडंसं काही ठिकाणचं डागडुजी वगैरे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आम्ही तो कचरा इथे काही प्रमाणात टाकला आहे, पण आम्हाला इथं नगरपालिका प्रशासनाकडनं आत्ता एक आश्वासन देण्यात आलेलं आहे की जे काही तपशील या संदर्भाने आहे ते लेखी स्वरूपात आम्हाला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत ते देतील. आम्ही त्यांना एक 7 दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर तोपर्यंत ह्या सगळ्या शहरातले याचा कचऱ्याची किंवा सफाईची विल्हेवाट लावली नाही, तर त्याच्यावरती काही उपाय काढला नाही, तर आम्ही परत बुधवारपासून जिथे कचरा दिसेल तिथला कचरा उचलणार आणि आम्ही नगरपालिकेला आणून टाकणार आहोत.
पुण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.